सांगली शहरातील चिंतामणी रेल्वे ब्रिज गायकवाड प्लॉट ते शिंदे मळा जुना कुपवाड रेल्वे लाईनकडे जाणारा 60 फुटी डीपी रस्त्याचे काम लवकरच करण्यात येईल, असे आश्वासन आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिले. सांगली शहरातील संजय नगरातील संजय नगर पोलीस ठाणे, राजनगर, चिंतामणी नगर परिसरजवळ साचून राहत असलेल्या सांडपाणी व चिंतामणी रेल्वे ब्रिज लाईन मार्गे कुपवाडकडे जाणाऱ्या मार्गाची आयुक्त शुभम गुप्ता यांनी बुधवारी पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपच्या नेत्या नीता केळकर, मदनभाऊ पाटील, युवा मंच अध्यक्ष आनंद लेंगरे, प्राध्यापक प्रकाश पाटील, बाळकृष्ण पाटील, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, वृक्ष अधीक्षक वैभव वाघमारे, नगर रचनाकार राजेंद्र काकडे, आरेखक श्यामदत्त गेजगे, रचना शाखा अभियंता शाबास शेख, शाखा अभियंता नगररचना विभाग अण्णासाहेब मुकदम, स्वप्नील सर्जे, सामाजिक कार्यकर्ते गजानन साळुंखे, स्वच्छता निरीक्षक गणेश माळी, मुकादम अमोल घुणके आदी उपस्थित होते.
माननीय आयुक्त शुभमजी गुप्ता साहेबांनी आमच्या राजनगरमध्ये संजयनगर पोलीस स्टेशनपासून येणाऱ्या नाल्याच्या प्रवाहासाठी ज्या अडथळे येतात त्याची पाहणी केली. काही लँड ॲक्विजिशनचे विषय होते, काही पावसाळ्यासाठी ज्या आमच्या अडचणी होत्या त्या सगळ्याची त्यांनी स्वतः चालत पाहणी केली. दोन तीन महत्त्वाचे विषय होते की पावसाळी पाण्याचा निचरा आणि हा रस्त्याचे काही ॲक्विजिशनचे विषय होते, त्याचे त्यांनी पाहणी करून कलानगरमध्ये जो रेल्वेच्या अंडरपासचे जे पाणी पलीकडे जावं ते पूर्वीचे जे घातलेले नळ्या आहेत किंवा पाईप आहेत ते छोटे आहेत, ते मोठे करण्याच्या बाबतीत काय करता येईल आणि त्याच्या बाबतीत योग्य लगेच तातडीनं निर्णय घेण्यासाठी त्यांनी बैठकही आता सोमवारी बोलवलेली आहे. त्यामुळे मला असं वाटते की राजनगर, संजयनगर या परिसरातला आमचा जो पाण्याचा निचरा होण्याचे विषय मार्गी लागतील अशी मला आशा आहे. हा जो रोड आहे हा येणार म्हणून केला आहे. ही आहे उत्पादन शुल्क सांगितल्या लोकांना बॅक साईडला आता आपण ते डेव्हलप केलेलं आहे. तर आता आपल्याला हा एक रोड ओपन करून घ्यायचा आहे. हे गटारीचं पाणी जे आमच्या दारात येते,
तोंडासमोर दिसतं पाणी चढतंय का नाही?
पाईप जे आहे नाही, तिथं खाली अशा नंबर ऑफ केबल्स सिग्नल मोठ्या केबल असतात ना आपल्या MSCBच्या कशा असतात तशा सिग्नलच्या केबल.
केबल आहे.
ते केबल तर खाली करता येईल ना आपल्याला?
त्या केबल खाली घेतल्या आणि अजून एक पाईप घातला तर म्हणजे जो
अजून कुठे काढणार आपण?
बाजूला लागून घालता येईल. स्टॅग्नन्सी जी आहे आत्ता साहेब एवढं वाटत नाही, पण जेव्हा एकदम पाऊस पडतो, फोटो सरांना फोटो दाखवतो.
आपण ज्या घरातून आलो ना साहेब.